जलविद्युत निर्मिती प्रकल्प येलदरी कॅम्प येथील उपकार्यकारी अभियंता BA Jambudkar यांच्या निष्क्रियतेमुळे विद्युत निर्मिती प्रकल्प परिसरात 30 मार्च 2025 रोजी भीषण आग लागली होती. या आगीत कोणतीही सुदैवाने जीवितहानी झाली नाही आणि मोठा अनर्थ टळला. रिपब्लिकन युवा सेना जिल्हाध्यक्ष प्रीतम वाकळे यांनी विद्युत निर्मिती प्रकल्प परिसरातील सुरक्षेच्या प्रश्नावर कायम गैरहजर राहणाऱ्या सुरक्षा अधिकारी मनीष धापसे, उपकार्यकारी अभियंता BA Jamudkar यांच्या अनेक तक्रारी मागील काही महिन्यापूर्वी त्यांचे वरिष्ठ असलेल्या कार्यकारी अभियंता तसेच मुंबई येथे अस्तित्वात असलेल्या महानिर्मिती प्रकल्प कार्यालय येथे वरिष्ठांना निवेदना देऊन कळविले आहे, परंतु अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. शासनाने कोट्यवधी रुपये खर्च करून उभ्या केलेल्या जलविद्युत प्रकल्पाची व्यवस्था आणि सुरक्षा दोन्ही धोक्यात असल्याचे रिपब्लिकन सेना युवाध्यक्ष प्रीतम वाकळे यांनी सांगितले.
दिनांक 30/3/2025 रोजी माननीय कार्यकारी अभियंता जलविद्युत निर्मिती प्रकल्प येलदरी कॅम्प यांचे कार्यक्षेत्रात जी काही आग लागली आहे, सर्किट हाऊसच्या परिसरामध्ये अशा पद्धतीने आग लागणे व त्यावर कार्यकारी अभियंत्याने कोणत्याही प्रकारचे अंकुश न ठेवता संबंधितावर कोणतीही कारवाई न करणे हे अत्यंत गंभीर आहे. या अगोदर रिपब्लिकन युवा सेनेच्या माध्यमातून कर्मचारी गैरहजेरीच्या संदर्भाने तसेच धरणाच्या सुरक्षेच्या संदर्भाने आणि मागील 10 वर्षामध्ये कर्तव्यावर असलेल्या उपकार्यकारी अभियंता श्री जामुदकर यांनी धरण क्षेत्रामध्ये केलेल्या भ्रष्टाचाराविषयी आम्ही वेळोवेळी कार्यकारी अभियंता यांना निवेदनाद्वारे कळवले आहे. परंतु आपण पाहू शकता की आजच्याच तारखेमध्ये जी काही आग लागली आहे, या आगीमुळे विद्युत निर्मिती प्रकल्प क्षेत्रामध्ये प्रचंड नुकसान झाले आहे. ते जनतेसमोर येऊ नये ह्या हेतूने कार्यकारी अभियंता व उपकार्यकारी अभियंता जामोदकर व सुरक्षा अधिकारी श्री मनीष धापसे यांच्याविषयी देखील आम्ही वेळोवेळी निवेदनं देऊन देखील कायम येथील सुरक्षा रक्षक हे गैरहजर असतात. जनतेच्या हिताचा व अत्यंत मराठवाड्यातील महत्त्वाचा असा प्रकल्प मानल्या जाणाऱ्या ठिकाणी अशा प्रकारे सुरक्षेच्या ठिकाणी जी तीन तेरा वाजलेले आहेत त्यावर तात्काळ संबंधितावर कार्यवाही व्हावी व संबंधित जळीत कांड प्रकरणी योग्य ती चौकशी होऊन संबंधिताला शासन व्हावे, अशा प्रकारची मागणी आम्ही रिपब्लिकन युवा सेनेच्या माध्यमातून करीत आहोत.